तयारी स्पर्धा परीक्षेची या अंतर्गत आपण मराठी विषयातील व्याकरणाचा भाग बघत आहोत. बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणी, ज्यामध्ये अंकावर आधारित म्हणी, पदार्थावर आधारित म्हणी, प्राणी पक्षी यांच्यावरील म्हणी, अवयवावरील म्हणी आणि इतर काही म्हणी बघितल्या होत्या. त्यावेळेला मी सांगितलं होतं की यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्प्रचार बघणार आहोत. बघा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्प्रचार व त्यांचे अर्थ बघणार आहोत. परवानगी मिळणे, मोकळीक मिळणे, सवलत मिळणे. शाळा बुडवणे, शाळेला दांडी मारणे. नवल वाटणे, आश्चर्य वाटणे. खोडी उलटणे, आपण केलेली खोडी अंगाशी येणे. कित्ता गिरवणे, एखादा वागेल तसेच वागणे. गहिवरून येणे, हृदय भावनेने भरून येणे. डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू दाटणे. प्रवेश घेणे, दाखल होणे. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे किंवा नवल वाटणे. पोटतिडकीने बोलणे, मनापासून कळकळीने बोलणे. निरुत्तर होणे, एखाद्याच्या प्रश्नाने अबोल होणे. दार खुले होणे, प्रवेश मिळणे किंवा संधी मिळणे. आभाळ ठेंगणे होणे, खूप आनंद होणे. रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे. अंधार पडणे, रात्र होणे. आग्रह करणे, हट्ट करणे किंवा हेका धरणे. कडाक्याची थंडी पडणे, खूप कडक थंडी असणे. टाळाटाळ करणे, एखादी गोष्ट करायची टाळणे. पोटात कावळे ओरडणे म्हणजेच खूप भूक लागणे. डोळा लागणे, झोप येणे. त्यानंतर बघा, थंडीने कुडकुडणे, खूप थंडी वाजणे. पोटाशी धरणे, मायेने जवळ घेणे. मायेचा वर्षाव करणे म्हणजेच खूप प्रेम करणे. कडकडून भेटणे, घट्ट मिठी मारणे. झटत राहणे, सतत प्रयत्न करणे. पाठलाग करणे, पाठोपाठ जाणे. देहभान विसरणे, स्वतःची जाणीव विसरणे. शोध घेणे, हुडकणे. काळजी वाटणे, खंत वाटणे. बाद करणे म्हणजेच आऊट करणे. घामाघूम होणे, खूप घाम येणे. पाठ थोपटणे, शाबासकी देणे. आनंद उतू जाणे म्हणजेच खूप आनंद होणे. नावाचा जप चालणे, एखादी गोष्ट सारखी आठवणे. धुडकावून लावणे, नकार देणे. मनावर ताबा मिळवणे, संयम बाळगणे. गायब होणे, नाहीसे होणे. मन ललचावणे, एखादी गोष्ट हवी हवीशी वाटणे. मन भरून येणे, भावना दाटून येणे. पदर पसरणे, दुवा मागणे. गायब होणे, अदृश्य होणे. गौरव करणे, सन्मान करणे. वावर असणे, हिंडणे फिरणे. खडानखडा माहिती असणे म्हणजे संपूर्ण माहिती असणे. संवर्धन करणे म्हणजे काळजीपूर्वक वाढवणे. झुंज देणे, लढणे. धाडस दाखवणे म्हणजेच हिंमत दाखवणे. मोलमजुरी करणे, कष्टाची कामे करून पैसे मिळवणे. गाल फुगवणे, रुसून बसणे.
टिंगल करणे, मस्करी करणे किंवा खोडी करणे. आर्जव करणे म्हणजेच विनंती करणे किंवा विनवणी करणे. छाती धडधडणे, जीव घाबराघुबरा होणे. गलबलून येणे, गहिवरणे किंवा मन भरून येणे. आग्रह करणे, हट्ट धरणे. खुशीत मान डोलावणे म्हणजेच आनंदाने होकार देणे. रस्ता पार करणे, रस्ता ओलांडणे. डोळे टिपणे, अश्रू पुसणे. आश्चर्य वाटणे, नवल वाटणे. कुतूहल वाटणे, उत्सुकता निर्माण होणे. निरीक्षण करणे म्हणजे बारकाईने किंवा नीट पाहणे. अंगाला झोंबणे, अंगाला चुरचुरणे. परोपकार करणे, दुसऱ्याची मदत करणे. आधार देणे, आश्रय देणे किंवा संरक्षण देणे. फस्त करणे, सगळे खाऊन संपवणे. रुंजी घालणे, गोल फेर धरणे. फन्ना उडवणे, पदार्थ खाऊन लगेच संपवणे. कान किट्ट करणे, सततचा एकाच आवाजाने कान किरवणे. सुळकी मारणे, सूर मारणे किंवा झेप घेणे. निगा राखणे, काळजी घेणे. मन मोहित करणे, मन गुंग करणे. पाळत ठेवणे, नीट लक्ष ठेवणे. जोपासणे, निगा राखणे किंवा काळजी घेणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे. भरारी घेणे, झेप घेणे. पसार होणे, पळून जाणे. उधळून देणे, विखरून टाकणे किंवा विस्कटून टाकणे. रस घेणे, विशेष आवड असणे. असंतोष निर्माण होणे, चीड येणे. संकल्प करणे, दृढ निश्चय करणे. जेरीस आणणे, हैराण करणे. टिकाव लागणे, निभाव लागणे किंवा टिकणे. बंड पुकारणे, विरोधात उठाव करणे. कारावास ठोठावणे, कैदेची शिक्षा देणे. रवानगी करणे, पाठवणे. वीरगती प्राप्त होणे, वीरमरण येणे. अमर होणे, नाव चिरकाल राहणे. उरात धडधडणे, भीती वाटणे. मंडळ धरणे, फेर धरणे. कपाळाला आठ्या घालणे, नाराजी व्यक्त करणे. चेहरा कसनुसा होणे, अपराधी भावना येणे. नजर चुकवणे, डोळ्याला डोळा न देणे. पोटात खड्डा पडणे, भीती वाटणे. पाय लटपटू लागणे, पाय लटलटू लागणे, घाबरून पाय थरथरणे. पोटात बागबुक होणे, खूप घाबरणे. कबूल करणे, मान्य करणे. जीव भांड्यात पडणे, दिलासा मिळणे. चलबिचल होणे, जीवाची घालमेल होणे. डोक्यावरून हात फिरवणे, माया करणे. ठणकावून सांगणे, ठामपणे सांगणे. ऐपत नसणे, कुवत नसणे. ढसाढसा रडणे, खूप रडणे. धूम ठोकणे, जोराने पळणे. भरून येणे, गहिवरणे. चकित करणे, आश्चर्य वाटायला लावणे.
बदला घेणे, वचपा काढणे. निर्धार करणे, ठाम निश्चय करणे. भूमिगत होणे, लपून राहणे. अटक करणे, कैद करणे. बाळकडू मिळणे, लहानपणापासून संस्कार होणे. प्रभाव असणे, ठसा असणे किंवा छाप पडणे. सुगावा लागणे, माग मिळणे किंवा पत्ता कळणे. पाळत ठेवणे, मुद्दाम नजर ठेवणे. दीक्षा मिळणे, संस्कार मिळणे. अवगत होणे म्हणजेच माहीत होणे. सहभाग घेणे, सामील होणे. स्थापन करणे म्हणजेच निर्माण करणे किंवा स्थायी स्वरूप देणे. धमकावणे, धमकी देणे. प्रोत्साहित करणे, उत्तेजन देणे. अवलंब करणे, अंगीकारणे किंवा स्वीकारणे. प्रयत्न येणे, प्रत्यय येणे म्हणजेच अनुभवास येणे. प्राणांची आहुती देणे म्हणजेच बलिदान करणे. अजरामर होणे, कायम स्मरणार्थ राहणे. करुणा करणे म्हणजेच दया दाखवणे. आश्चर्य वाटणे म्हणजे नवल वाटणे. गडप होणे म्हणजेच बेपत्ता किंवा ठाव ठिकाणा न लागणे. पसार होणे, अचानक निघून जाणे. गावे पायाखाली घालणे म्हणजे सर्वत्र फिरणे. हौस असणे, उत्साह असणे. जीव तुटणे, हळहळणे. ऋण काढून सण करणे. ऋण काढून सण करणे म्हणजेच कर्ज काढून उधळपट्टी करणे. जीव तोडून राबणे, खूप कष्ट करणे. दंड भोगणे, शिक्षा भोगणे. घाम गाळणे, कष्ट करणे. पळ काढणे, पळून जाणे. अन्नान्न होणे म्हणजे गरिबीमुळे खायला न मिळणे. ठसा उमटणे, मनावर बिंबणे. थक्क होणे, नवल वाटणे किंवा आश्चर्यचकित होणे. लचांड निर्माण होणे म्हणजेच अडचण किंवा संकट निर्माण होणे. हुज्जत घालणे, वाद घालणे. कंप पावणे, थरथरणे. कोसळणे, जोरात पडणे. बरकत होणे, लाभ होणे किंवा भरभराट होणे. पोटात खड्डा पडणे, बघा हा रिपीट झालाय, खूप भीती वाटणे. पाय लटलट कापणे म्हणजे भीतीने थरथर कापणे. पोटात बागबुक होणे, जीव भांड्यात पडणे म्हणजेच दिलासा मिळणे. ढसाढसा रडणे म्हणजेच खूप रडणे. चेहरा कसानुसा करणे म्हणजे इच्छा नसणे. अस्वस्थ होणे, चैन न पडणे. सुगावा लागणे, शोध लागणे किंवा तपास लागणे. निर्धार करणे म्हणजेच प्रतिज्ञा करणे. पाळत ठेवणे, नजर ठेवणे. सल्लामसलत करणे म्हणजेच विचारविनिमय करणे. दर्शन घेणे म्हणजे पाहणे किंवा भेटणे. खजील होणे, शरम वाटणे किंवा लाज वाटणे. हातपाय हलवणे, काम करणे. आईट दाखवणे, रुबाब दाखवणे. शरीर राबवणे म्हणजेच कष्ट करणे. हुशारी येणे म्हणजे तरतरी येणे किंवा बरं वाटणे.
तणतणणे म्हणजेच रागाने बडबडणे. अभिवादन करणे म्हणजे नमस्कार करणे. स्वागत करणे याचा अर्थ आहे चांगल्या प्रकारे या म्हणणे. मार्ग काढणे, रस्ता काढणे किंवा मार्ग करणे. मलूल होणे, निस्तेज होणे किंवा कोमेजणे. करुणा उत्पन्न होणे म्हणजेच दया उत्पन्न होणे. अपशब्द वापरणे, वाईट शब्द उच्चारणे. ख्याती असणे, कीर्ती असणे. प्रशंसा करणे, स्तुती करणे. निरोप देणे, अगत्याने जा म्हणणे. थापा मारणे, खोटे बोलणे. बाचाबाची होणे म्हणजे शाब्दिक भांडण होणे. मान्य करणे, कबूल करणे. जाहीर करणे म्हणजे सर्वांना सांगणे. आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे किंवा धन्यवाद देणे. स्वाधीन करणे म्हणजे देणे किंवा सुपूर्त करणे. कानात वारे शिरणे म्हणजेच बेभान होणे. भूक तहान विसरणे. एकाग्रतेने मन होणे. पायाखाली घालणे म्हणजेच खूप फिरणे. सूर्य माथ्यावर येणे, दुपार होणे. कागाळी करणे, तक्रार करणे. जीव सुखावणे, समाधान वाटणे. राबणे, खूप कष्ट करणे. समाधानाने ढेकर देणे, जेवून तृप्त होणे. संकोचून जाणे, लाजणे. मन उचंबळणे, आनंदाचे भरते येणे. प्रसन्न होणे, खूप खुश होणे किंवा आनंदी होणे. बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे वाक्प्रचार होते ते बघितले. यानंतर आपण वेगवेगळे समानार्थी शब्द बघणार आहोत.